शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे हे पाच आमदार कधीच पडणार नाहीत. यांच्यासमोर देवेंद्र फडणवीस उभे राहूत किंवा एकनाथ शिंदे जरी उभे राहिले तरी त्यांचा पराभव हा कधीच होणार नाही. यांची ही पहिली पाच आमदारांची लिस्ट आपण बघूया. या आमदारांचा तगडा जनसंपर्क आणि ठाकरेंवरील निष्ठा आणि शिवसैनिकांची केलेली कामे, जनतेची केलेली कामे यामुळे हे आमदार पराभूत होऊ शकत नाहीत. त्यामध्ये पहिले नाव आहे सुनील राऊत, संजय राऊत यांचे बंधू आणि दुसरी टर्म पूर्ण करत असलेले सुनील राऊत हे विक्रोळी विधानसभेचे आमदार, त्यांचा पराभव अशक्य आहे. दुसरे आमदार आहेत कोकणातील राजन साळवी, राजापूरचे हे आमदार, यांचा जनसंपर्क आणि केलेली कामे यामुळे राजन साळवी यांचा पराभव अशक्य आहे. तिसरे आमदार आहेत कैलास पाटील, गुवाहाटीला अर्ध्यातून आलेले आणि धाराशिवमधले सर्वात जास्त मतांनी निवडून आलेले कैलास पाटील यांचा पराभव सुद्धा अशक्य समजला जातो. पुढील आमदार आहेत राहुल पाटील, परभणी जिल्ह्यातले हे सुशिक्षित आणि तगडा जनसंपर्क असलेले आणि ठाकरेंप्रती निष्ठा असलेले आमदार, यांचा पराभव सुद्धा मुश्किल आहे. पुढचे आमदार आहेत भास्करराव जाधव, विधानसभेतील मोठी तोफ आणि अभ्यासू आमदार म्हणून त्यांना ओळखलं जातं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अजून कोणते ठाकरेंचे आमदार आहेत की त्यांचा पराभव अशक्य आहे? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद.